मला पण तुझी खूप आठवण येत आहे. I love you too. तू तू इथे कशी? तू तर उद्या येणार होतीस ना?
का, मी आज नाही येऊ शकत का?
नाही, तशी गोष्ट नाही.
सत्य हे जास्त वेळ लपवून नाही ठेवता येत आणि मला वाटतच होतं की तुम्ही मला चीट करत आहात म्हणून.
मी आजच्या नंतर खरंच तिच्याशी बोलणार नाही. प्लीज मला माफ करून दे. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
खरंच? आणि हीच गोष्ट मी केली असती तर?
हिंमत कशी झाली तुझी अशी बोलण्याची?
बस, ऐकूनच एवढं वाईट वाटलं. विचार करा, माझ्यावर काय बीतत असेल. कोणाला धोका द्यायच्या आधी ना, आधी त्याच्या जाग्यावर स्वतःला ठेवून बघायचं, मग समजेल.
बिछड़े तो जी ना पाएंगे, बिछड़े तो जी ना पाएंगे, बिछड़े तो ना जी पाएंगे, बिछड़े तो जी ना पाएंगे, बिछड़े तो जी ना पाएंगे.